Hi student, Bhavna Jadhav classes तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, जे काही बी कॉमचे विद्यार्थी आहेत, B Com third year semester five, जे कोणी पाचव्या सेमिस्टरमध्ये शिकत आहेत तर त्यांच्यासाठी हे व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहेत. जे तुम्ही चॅनल जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून यापुढील येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. तर बघा, लास्ट व्हिडिओमध्ये आपण ॲडव्हान्स अकाउंटिंग यामधील जो तुमचा चॅप्टर दुसरा हॉटेल बिझनेस अकाउंटिंग आहे तर यामधील पूर्ण प्रॉब्लेम आपण प्रॉब्लेम आन्सर पाहिलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चॅप्टर नवीन चॅप्टरचे प्रॉब्लेम आज आपण पाहणार आहोत, ते म्हणजे Agriculture accounting. तर ॲग Agriculture accounting यामधील आपण प्रॉब्लेम आणि आन्सर कशा पद्धतीने सोडवायचं आहे तर ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्याआधी जर तुम्ही बिझनेस हॉटेल बिझनेस अकाउंटिंग याचे प्रॉब्लेम पाहिले नसतील तर चॅनेलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ॲडव्हान्स अकाउंटिंगची प्लेलिस्ट पूर्ण ती प्रिपेअर करून घेऊ शकतात. तर त्यामध्ये पूर्ण हे प्रॉब्लेम सोडवून सांगितलेले आहेत. जर काही अडचण असेल, नोट्स वगैरे पाहिजे असतील तर टेलिग्राम चॅनेलला जॉईन करा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. टेलिग्राम चॅनेलवरती पूर्ण नोट्स अवेलेबल आहेत. तसेच जे विद्यार्थी बारावीमध्ये शिकत आहेत त्यांच्यासाठीसुद्धा या चॅनेलवरती स्वाध्याय व्हिडिओ पूर्ण टाकलेले आहेत, तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकतात. तर बघा, आज आपण नवीन चॅप्टर म्हणजेच Agriculture accounting याचेसुद्धा आपण सात ते पाच ते सात प्रॉब्लेम आपण अभ्यासणार आहोत. तर बघा, प्रॉब्लेम नंबर एक, from the following particulars prepare a crop account. तर बघा, इथे तुम्हाला क्रॉप अकाउंट उघडायला सांगितलेलं आहे. तर क्रॉप म्हणजे काय, तर जे शेती शेतीविषयक जे तुम्हाला शेतीमधून काय काय भेटतं तर त्याचे जे आयटम्स आहेत तर ते तुम्हाला क्रॉप अकाउंट ओपन करून क्रॉप अकाउंटमध्ये लिहून घ्यायचं आहे. तर बघा, अतिशय सोपा प्रॉब्लेम आहे. जसं आपण हॉटेल बिझनेस अकाउंटिंगमधील प्रॉब्लेम पाहिलेले आहेत त्याच प्रकारे हा सुद्धा चॅप्टर अतिशय सोपा आहे, Agriculture accounting. तर बघा, आपण गव्हर्मेंट अकाउंट तर पाहणार नाहीत, कारण की याच्यामध्ये पूर्ण थेरी आहे. थेरीचा अभ्यास तुम्ही तुमच्या कॉलेजच्या पुस्तकातून तसेच तुमचे क्लासमधील शिक्षक जे कोणी शिकवत असतील तर ते तुम्हाला ऑल ऑलरेडी सांगणारच आहेत. त्यानंतर दुसरा चॅप्टर आहे हॉटेल बिझनेस अकाउंटिंग. तर याचे आपण सात ते आठ प्रॉब्लेम पाहिलेले आहेत.
त्यानंतर आहे underwriting of shares and debenture, तर हे आपण लास्टला पाहणार आहोत. चौथा आहे ब्रँच अकाउंट. तर ब्रँच अकाउंट आपण ॲग्रिकल्चर अकाउंट पाहिल्यानंतर ब्रँच अकाउंटचे प्रॉब्लेम हे सुद्धा घेणार आहोत. तर आज आपण चॅप्टर पाच Agriculture Accounting याचे प्रॉब्लेम पाहत आहोत. ॲग्रिकल्चर म्हणजे शेती, तर याचा अकाउंट कशा पद्धतीने प्रिपेअर करायचा, कशा पद्धतीने याचे प्रॉब्लेम सोडवायचे आहेत. तर बघा, तुम्हाला दिलेला आहे पहिलं ओपनिंग स्टॉक. ओपनिंग स्टॉकमध्ये वीट दिलेला आहे, सीड्स दिलेला आहे. वीट म्हणजे गहू, सीड्स म्हणजे बी बियाणे. वीट दिलेला आहे दहा हजार, सीड्स आहेत दोन हजार, फर्टिलायझर आहेत चार हजार ओपनिंग स्टॉकचे. त्यानंतर परचेस दिलेला आहे सीड्स अँड फर्टिलायझर. सीड्स दिलेला आहे तीन हजार, फर्टिलायझर दिलेला आहे चार हजार. त्यानंतर आहे वेजेस. वेजेसमध्ये paid in cash, paid in kind म्हणजेच व्हीट हे पेड केलेलं आहे उधारीवर, त्यामुळे याचे आपण दोन इफेक्ट करणार आहोत. ड्रॉविंग, तर ड्रॉविंगचे याचे दोन इफेक्ट आपण करणार आहोत. त्यानंतर चौथा आहे सेल्स ऑफ व्हीट. तर गहू हे विकलेले आहेत तर पंच्याहत्तर हजार. व्हीट कन्झ्युम्ड बाय ओनर दोन हजार. डिप्रिसिएशन ऑन फार्म मशिनरी तीन हजार. क्लोजिंग स्टॉक आहेत व्हीटचं आठ हजार, सीडचं सोळाशे आणि फर्टिलायझरचं आहे तीन हजार. तर बघा कशा पद्धतीने हे प्रॉब्लेम सोडवायचा आहे, अतिशय सोपा आहे. तर तुम्हाला एक क्रॉप अकाउंट ओपन करायचं आहे, पर्टिक्युलर्स रुपीज, पर्टिक्युलर्स रुपीज. तर यामध्ये आपण कुठलाही ओपनिंग स्टॉक, परचेस, वेजेस हे कुठे लिहित असतो तर तुम्हाला माहितीच आहे, डेबिट साईडला लिहित असतो. तर बघा, जे तुम्हाला ओपनिंग स्टॉक दिलेला आहे व्हीट, सीड्स, फर्टिलायझर हे तिन्ही आयटम तुम्हाला इथे ॲज it is लिहून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला दिलेला आहे परचेस. तर परचेसमध्ये काय काय दिलेलं आहे बघा, सीड्स अँड फर्टिलायझर. तर सीड्स अँड फर्टिलायझर हे कुठे येणार तर हे सुद्धा डेबिट साईडला येणार क्रॉप अकाउंटच्या. त्यानंतर तिसरं आहे वेजेस. तर वेजेसमध्ये काय दिलेलं आहे, पेड इन कॅश आठ हजार. तर हे कुठे जाईल, डेबिट साईडला पेड इन कॅश आठ हजार. त्यानंतर दुसरं दिलेलं आहे paid in kind wheat. Wheat दिलेला आहे तर हे काय इन काइंड म्हणून तुम्ही डेबिट साईडला कंसामध्ये कॉन्ट्रा आणि पाच हजार. त्याचबरोबर याचा दुसरा इफेक्ट तुम्हाला क्रेडिट साईडला बाय वेजेस इन काइंड पाच हजार कॉन्ट्रा अशा पद्धतीने याची एंट्री करायची आहे. त्याच्यानंतर बघा चौथी आहे सेल्स ऑफ व्हीट. तर सेल्स जे केलेले आहे तर ते आपण कुठे लिहित असतो तर क्रॉप क्रॉप अकाउंटच्या क्रेडिट साईडला बाय सेल्स ऑफ व्हीट पंच्याहत्तर हजार. त्यानंतर व्हीट कन्झ्युम्ड बाय ओनर, तर हे कुठे घेत असतो तर हे आहे व्हीट कन्झ्युम्ड म्हणजेच ते ड्रॉविंगने म्हणजे जे ड्रॉविंगने कन्झ्युम केलेले आहेत व्हीट, तर हे आपण ड्रॉविंग्स कुठे लिहिणार तर क्रॉप अकाउंटच्या क्रेडिट साईडला बाय ड्रॉविंग व्हीट कंसामध्ये व्हीट कन्झ्युम्ड ओनर. त्याने त्याच्या स्वतःच्या पैशातून व्हीट खरेदी केलेला आहे, त्यामुळे क्रेडिट साईडला by drawing wheat consumed owner दोन हजार. त्यानंतर दिलेलं आहे depreciation on farm machinery. Depreciation कुठं लिहितो तर डेबिट साईडला. मशिनरीचं डिप्रिसिएशन तीन हजार आहे, त्यामुळे to net depreci to depreciation on machine तीन हजार. त्यानंतर आहे क्लोजिंग स्टॉक व्हीटचं. तर क्लोजिंग स्टॉक आपण कुठे घेत असतो? क्रेडिट साईडला. तर बघा क्लोजिंग बॅलन्स आप व्हीटचं, सीडचं, फर्टिलायझरचं हे तिन्ही क्लोजिंग बॅलन्स आपण क्रेडिट साईडला लिहून घेतलेला आहे. अशा पद्धतीने हा तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व करायचा आहे. जर काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तसेच बघा याचं बॅलन्स क्लोज करा. तर बघा डेबिट साईडची टोटल करा, क्रेडिट साईडची टोटल करा. क्रेडिट साईडची टोटल येईल चौऱ्याण्णव हजार सहाशे. त्यातून तुम्हाला डेबिट साईडचे आयटम लेस करायचे आहेत. तुमचा नेट प्रॉफिट येईल सत्तावन्न हजार सहाशे. टू नेट प्रॉफिट सत्तावन्न हजार सहाशे कंसामध्ये transfer to profit and loss account. अशा पद्धतीने तुम्हाला हा प्रॉब्लेम सोडवायचा आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ॲग्रिकल्चर अकाउंटिंगमधील प्रॉब्लेम नंबर दुसरा तर हा अभ्यासणार आहोत. त्याही आधी अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.